श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. आषाढ पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. याच दिवशी व्यास जे महर्षी व्यास आहेत तर त्यांनी महाभारत लिहायला सुरुवात केलेली होती आणि असं म्हणतात की याच दिवशी त्यांचा जन्मदिवस सुद्धा असतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो. मग आपले गुरु कोण आहेत तर परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज. त्याचबरोबर अनेकांचे वेगवेगळे गुरु असतात, त्यामध्ये शंकर महाराज असतील, त्यामध्ये साईबाबा असतील किंवा गजानन महाराज असतील, असे प्रत्येकाचेच वेगवेगळे गुरु आहेत. तर त्यामुळे आपल्या गुरुची सेवा ही प्रामुख्याने या दिवशी झालीच पाहिजे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, त्यांच्या मंत्रांचा जप करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर काही उपाय, काही सेवा आपल्याला करायची असतात. कशासाठी तर बघा, पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरातील शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, ग्रहदोष हे जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते संपवण्यासाठी अनेक प्रतीने आपण प्रयत्न करू शकतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. आपल्या कुंडलीमध्ये असे काही दोष तयार झालेले असतात, त्यामुळे काय होतं की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि घरामध्ये तयार झालेले दोष संपावे, आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणात भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आपण कोणतेही उपाय करू द्या, तर सर्वात प्रथम जर आपल्या घरामध्ये दोष असेल तर तुम्ही कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, तर त्याचा फायदा नसतो. त्यामुळे सर्वात प्रथम हे जे दोष घराला लागलेले आहे तर ते दूर करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये अशी काही लोकं येतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल अनेक प्रकारचे वाईट भावना असते आणि त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागत असते आणि ती नजर दोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा या त्रासामध्ये बदलून जात असते. घरामध्ये वास्तुदोष तयार होतो. घरामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत नाही, त्यामुळे पितृदोष हा तयार होत असतो. तर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते संपवण्यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी हा जो दिवस आहे तर तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत. आपल्या घरावरून ज्यावेळेस आपण या वस्तू ओवाळून बाहेर फेकू तर त्यावेळेस सर्व दोष, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, करणीबाधा किंवा अनेक प्रकारचे जे काही दोष घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व संपून जातील. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची माहिती घेऊया. सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत, तर कोणत्या?
तांदूळ जे असतात ना तर तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मीठ वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. आणि अळणी भात शिजवल्यानंतर तुम्हाला तो एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडंसं दही टाकायचं आहे. त्यानंतर हा जो उतारा आपण तयार केलेला आहे तर तो संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायचा आहे. आपलं हॉल असेल, बेडरूम असेल, संपूर्ण भिंतींना टच करायचा आहे. टच करत असताना माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती संपूर्णपणे या भातामध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण घरातून हे फिरवायचं आहे. फिरवल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरनं अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने, घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं ना तर तसं ते उलट्या दिशेने आपल्याला सात वेळेस फिरवायचं आहे. आणि तिथेही तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा ज्या कोणत्या मंत्राचा तुम्हाला करायचा आहे तर त्याचा करू शकता. ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि सात वेळेस हा उतारा आपल्या आपल्या घरावरून उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर हा उतारा आपल्याला आपल्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन तुमच्या घरापासून बाजूला जिथे कुठे चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्हाला जायचं आहे. तर त्या चौकामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो रोडच्या थोडासा कडेला कोणाचाही हात पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर सरळ घरी निघून यायचं आहे. घरी येत असताना कोणाशी बोलायचं नाही आणि त्याचबरोबर उपाय करत असताना सुद्धा कोणासोबतही बोलायचं नाही. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि हा उपाय कधी करायचा तर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकतात नाही किंवा मग तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये जरी केला तुम्ही तरीही चालेल. आणि घरी आल्यानंतर सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आणि आपल्या घरातली जी दिवाबत्ती आहे तर ती करून घ्यायची, म्हणजेच देवापुढे दिवा वगैरे असेल तर ते करून घ्यायचं आहे. असं सलग तुम्ही दोन ते तीन पौर्णिमा जर हा उपाय केला ना तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल की घरातील कटकटी, भांडण, वादविवाद हे कमी झालेले असेल आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहे, नकारात्मकता आहे तर ते सर्व संपून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली असेल. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.